मी आता जिथे उभा आहे ती माझ्या गावची शाळा, म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंडगे नंबर 2, ज्या शाळेमध्ये आम्ही पहिली ते चौथी म्हणजे बालवाडीपासून चौथीमध्ये शाळा शिकलो, अशी शाळा. जे जे या शाळेमध्ये शिकलेत, अशा शाळेमध्ये शिकलेत, त्यांनी मला नक्की कमेंट करा की तुम्ही कोणत्या शाळेमध्ये शिकलात आणि कोणतं गाव आणि तुम्ही कोणत्या ह्या शाळेत जे शिकलेत विद्यार्थी त्यांनी नक्की कमेंट करा की तुम्ही कोणत्या वर्षी ह्या शाळेमध्ये होता, म्हणजे आम्हाला नक्कीच सगळ्यांना एक आठवण राहील. अशी शाळा बघितलं तर कौलारू शाळा, भले आता मुलं कमी असतील पण जे जिल्हा परिषद शाळेची मजा आहे ती तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही. माझं जिल्हा परिषदेचं महत्त्व म्हणजे काय, माझं घर बाजूला आहे इथे. तर जिल्हा परिषद शाळेत असताना मला माझे लहान असताना बालवाडीला असताना आजी होती, ती सोडायला यायची आणि घेऊन जायची. आम्ही शाळेतून कधी पळून जायचो, आम्हाला शिक्षक आणायला पाठवायचे. शाळेतल्या मुलांना चार चार मुलं जायचे आणि छोट्या मुलांना घेऊन यायचं आणि शाळेत बसवायचो. शाळेमध्ये लहानपणी असं सुकुडी मिळायची, म्हणजे अशा अनेक मजा आजही जिल्हा परिषद शाळेमध्ये जे इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये जे शिकतात त्यांना ही मजा घ्यायला मिळत नाही. सो जिल्हा परिषद शाळा बेस्ट आहे, फक्त तिला आता थोडं ॲडव्हान्स करण्याची गरज आहे. सो अशी आमची जिल्हा परिषद शाळा आहे. तुम्ही कोणत्या शाळेत शिकलात ते मला नक्की सांगा. अशी आमची जिल्हा परिषद शाळा. सो थांबूया आपण.